राज्यात महापुराचे संकट थांबतच नाही. गेल्या आठवडाभर सततचा पाऊस आणि आता पुन्हा मुसळधार पावसाने मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण जलमय झालेत. नद्या तुडुंब भरल्या, धरणातून विसर्ग वाढला, रस्ते, गावे पाण्याखाली गेली आणि जनजीवन विस्कळीत झालं. नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रात निर्माण झालेल्या या महापुराच्या संकटाबद्दल. कुठे किती नुकसान झालंय, प्रशासन काय करतंय आणि पुढील काही दिवसात परिस्थिती कशी राहू शकते. शुक्रवार मध्यरात्रीपासून शनिवार दिवसभर जोरदार पावसाने मराठवाड्यात जवळपास सर्व जिल्ह्यात हाहाकार माजवलाय. जालना आणि छत्रपती संभाजीनगर वगळता सर्वत्र अतिवृष्टी झाली आहे. परिणामी परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये नद्यांना पूर आला, रस्ते बंद झाले, पुलावरून पाणी वाहू लागलं, काही गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला. विदर्भालाही जोरदार फटका बसला. यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इथं नद्या नाल्यांना पूर आल्याने गावं वेगळी पडली. हजारो हेक्टरवरचं धान पीक जमीनदोस्त झालं. वृद्ध आणि जनावरं वाहून गेल्याच्या बातम्याही समोर आल्या. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात वारणा, पंचगंगा, कोयना, दूधगंगा यासारख्या नद्यांची पातळी धोक्यापेक्षा वाढली आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथे रस्ते वाहतुकीसाठी बंद पडले. घरांमध्ये पाणी शिरलं. पंढरपुरात तर चंद्रभागेच्या पाण्याने पुंडलिक मंदिरालाच वेढा घातला. दरम्यान राज्यातील एक्कावन्न मोठ्या धरणांपैकी पंचेचाळीस धरणं शंभर टक्के भरली असून छत्तीस धरणांमधून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पूरपरिस्थिती आणखीन गंभीर होण्याची शक्यता आहे. धाराशिवमध्ये तर शाळाच कोसळली, पंधराशे नागरिकांचं स्थलांतर करावं लागलं. बीडमध्ये एकशे त्रेचाळीस घरे पडली, पंचेचाळीस गावांचा संपर्क तुटला. नांदेडमध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली कारण सततच्या पावसामुळे पिकं वाया गेली. सरकारकडून तातडीने मदत सुरू झाली आहे. एनडीआरएफ पथकं, स्थानिक प्रशासन, अगदी तुळजाभवानी संस्थेने देखील एक कोटीची मदत जाहीर केली आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट आदेश दिले आहेत, पंचनामे करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊ नका, नुकसान दिसतंय तसंच त्वरित अहवाल करा. उद्देश एकच, शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदत पोहोचली पाहिजे. म्हणजेच महापुराचं संकट केवळ पाण्याचं नाही, तर ते शेतकऱ्यांच्या कष्टाचं, घराचं, जनजीवनाचं मोठं नुकसान करून जातंय. प्रशासन सतर्क आहे, पण नागरिकांनीही सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या भागात परिस्थिती कशी आहे? पाऊस आणि पूर यामुळे तुम्हाला कोणत्या अडचणींना सामना करावा लागतोय? कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी ट्रेंडी गप्पा चॅनलला सबस्क्राईब करा.